नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका तर काही भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय असून हे बाष्पयुक्त वारे दक्षिण भारत हिंदी महासागराकडून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे केरळ आणि दक्षिणच्या आसपासच्या भागामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय काही प्रमाणात आहे. त्यामुळे पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही भागामध्ये तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्टच्या दरम्यान काही भागात जोरदार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलका असून काही भागामध्ये वातावरण देखील कोरडे बघायला मिळणार आहे. तर काही भागात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा दक्षिणी परिसर या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील राहील. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद इकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाचा काही परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता आहे. गोबरवाही, निपाणी डोंगरी, घाटंजी, वारासिवनी, बालाघाट मध्यम स्वरूपात राहील आणि तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया, कोरेगाव, आमगाव, लांजीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगड आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणी, आडायल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई बहुतांश ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी, अकोला आणि निपाणी डोंगरी, तिरोडी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील.
नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मध्यम स्वरूपात राहील. बुरगावकडे दुतीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम स्वरूपात राहील. डोरली, कमलेश्वर, काटोल आणि उमरी सावनेर हलका मध्यम राहील. पारशिवनी, कामठी, वनेरा, गोटी, बडीगाव, बिचवा मध्यम पावसाचा जोर नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. तसेच अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तळेगाव, आष्टी, कर्जना तसेच काटी, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपात राहील. मोर्शी, ब्राह्मणतर्डी, चांदूर बाजार, अचलपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, चिखलदरा आणि सालदानेलाही मध्यम पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, बडनेरा, नांदगाव इकडे हलका राहील. धामणगाव रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, फलेगाव, बाबुलगाव, पुलगाव इकडे हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूर, राळेगाव आणि कलाम, जामोडा हलका पाऊस राहील. वर्धा, जामणी आणि आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पट्टणबोरी, गोमोत्री, धनोरा, निमगोडा, आलिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दिघोरी, केमटी, मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला आणि बडेगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरी, मौल, सावली, चामोर्शी, घोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोटलाई मध्यम स्वरूपात राहील. एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर, केडगावला जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, कुगस रोड, चंद्रपूर आणि भद्रावती, मोहली, कुटवाडा, चरगपकी, चिमूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, घाटंजी, पेंढारी, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबाद मध्यम स्वरूपात राहील. महागाव, मावलाई मध्यम स्वरूपात राहील. रुईजवई, अर्निद्या आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका पाऊस या भागात राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा, नेर, लाटकेट, धारवा हलका पाऊस या भागात राहील. तसेच अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, अंवारा इकडे मध्यम हलका राहील. अकोला जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव हलका राहील. अंद्रुणा, पातुर्डा, मासराखेड, जळगाव जमत, पलसी, तेलरा इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दासराखेड, अडल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा आणि मोटाला, पिंपरी गावली हलका राहील. गेडा, बुलढाणा आणि चिखली, कुदनापूर, घाटबोरीला हलका पाऊस राहील. मेहकर, डोंगाव, बापूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचणखेडा हलका मध्यम पाऊस राहील. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई हलका मध्यम राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, आडगाव, तमसा इकडे मध्यम हलका राहील. ढाकणी, मोरचोंदी, हिमायतनगर, शिवानी, जेवली जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोखेड, भोकर, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद या भागातील जोरदार स्वरूपात राहील आणि नांदेड वाघाला अद्रापूर, बसमतपूर्णा हलक्या पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कवठा, मोकेट, नरशिला मध्यम स्वरूपात राहील. देगलूर, रुदुरला मध्यम स्वरूपात राहील.
आणि परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा लोहा वजू गंगाखेड पलमला हलका मध्यम राहील. परभणी जरी बोरी जिंतूरला हलका मध्यम राहील आणि परतूर मट्टा सेलू आष्टी पाथरेले बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे दिगळूर, रुदूर, हणेगाव, जकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बीदर या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बाटंजी किल्लांनी श्रांत पल्ला हलका राहील. किंतट, औसा, कोण, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, वडवजूक, जळकोट या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज नलदुर्ग, ओटी, मोरम, अलूर, उमरगा, तुगाव, उजणम, कोटाला हलका पाऊस राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी हलक्या सरींचा अंदाज आहे आणि धाराशिव, कामेगाव, बेमलेला हलका राहील. वरबंग, पाणीगाव, बार्शीला हलका पाऊस राहील. कळंब, मासा, तारखेड, भूम, फातुरकडा हलका पाऊस राहील. एलम चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, मांजलगावला हलका पाऊस राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळीला हलका मध्यम राहील. गेवराई, उमापूरला हलका राहील. जालना जिल्ह्यामध्ये मंगळूर, रामशेगुसोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड आणि काचूर, पाचूरला हलका राहील. गोलापांगरी, जालना आणि बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, अंसापूर, बालम टाकली इकडे हलका मध्यम राहील. धाकेपाल, पैठण, बनास, नेवासा, वडोल, बरवा हलका मध्यम राहील. बिडकीन, लिंबेजवळ, गंगापूरला हलका राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, एलगुपा, फुलंब्री, विरामगाव आणि देवगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चाळीसगाव, सायगावला जोरदार स्वरूपात राहील आणि जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पौर, जामनेला मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, पाली स्टेशनला हलका मध्यम राहील. चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा, धरणगाव, एरंडोल, परोळा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्यामध्ये कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूड, धुळे इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिंचवड, नांद्राणे, जापोरे आणि बुडकी, सांगवी, सोले मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे मालगाव, असोल, चिचोड, केटिया मध्यम स्वरूपात राहील. अकोलकुवा, तलोडा, चिचोड आणि बोरचाक, धनोरा आणि नवापूर, अंमली, कुकसाने मध्यम स्वरूपात राहील. खरपाली, दोंडाईचा, दिवी, दुसाने आणि साक्री, व्याट, चिंचखेड हलका पाऊस या भागात राहील. तसेच ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशेवडीलाही हलका मध्यम पाऊस राहील. सटाणा, देवळा, सौदाने, मालेगाव, मालगाव मध्यम हलका राहील. ओझर, सापुतारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. पणी, डोडांबे, जोपूल, ओझर, निफाडलाही मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, मनमाड आणि येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारामलाई हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच नाशिक, ओझर, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, तिरडे, डुबरे, मुंडगाववाडीवर जोरदार पावसाचा अंदाज राहील. लाडाची, अडसूळ, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे इगतपुरी, मुंडगाव, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, बैशाला, घोडमालवाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, सफाले, पालघर इकडे जोरदार स्वरूपात राहील. उंबरपाडा, पिलवी, शहापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मीरा भाईंदर, ओमवाडी, ठाणे, भिवंडी, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, पनवेलला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे आणि कर्जत कुसरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक हलका पाऊस राहील. जामखेड, काडा, आष्टीलाई हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. भगूर, पाथर्डी, जांभळी, अमळनेर तसेच दहिगावणे, पैठण, बनास, नेवासा या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आले, आणि टाकळी ढोकेश्वर, पारनेर आणि घारगाव, मांडवे, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पुणे जिल्ह्यामध्ये गरवाडी, मध, जुन्नर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे आल्याने टाकळी ढोकेश्वर हलका राहील. कवठे, पाबल, मलठण, शिरूर, राऊ, नार्वे, बोरी, कडेगाव दोन हलका पाऊस या बहुतांश ठिकाणी राहील. चाकण, आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, पुणे, दायरी, पुनावले मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. पश्चिम भागामध्ये व्याहाले, लवासा, सोनापूर, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बारामती, सुंबे हलका पाऊस राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड, कोंडे, सेल्सिअस, परांडा, कुरवाडी, इंदापूर, बेंबले, टेंभुर्णी हलका पाऊस या भागात राहील. अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूरला हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. म्हसवड, पिलवी, भालवानी, दिगाची, आटपाडी, चिनके, सांगोळे हलक्या स्वरूपात राहील. पंढरपूर, कुरुविलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाळा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, बिलर, जत, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, विजयपूर हलका पाऊस राहील. आणि सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागातील हलका पाऊस राहील. रायबाग, हिडकल, चिकोडी आणि गोकाक, अलकंगीला हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आजरा, नेसाई, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाली या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मलकापूर, कोकरुला हलका राहील आणि सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, उमराज इकडे हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. निंदाल, दहिवाडी, सातारा, कोरेगाव, अद्राकी, नांदल, फलटण हलक्या पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाजा भोर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार स्वरूपात राहील. कलसित, पाजपंढरी आणि महाबळेश्वर, घोगरे, चाकदेव, खेड, वसोटपोट आणि लोटे, चिपळूणला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धागाव, दापोली, मारगाव, तांबे, हेडवीला मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पट्टण, आरळ, आरवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुड, नेरवा, रत्नागिरी, पुनागड, वाडापेठ हलका मध्यम राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही मध्यम स्वरूपात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे कणकवली, वायगणी, पुईपकासर हलका पाऊस या भागात राहील. कडेगाव, पट्टेगाव, आजरा आणि अंबोली चांदगडला मध्यम स्वरूपात राहील. सावंतवाडी, औरस, वेंगुर्ला आणि मापासा, विचिलियम या भागात हलका राहील आणि गवाली, पडला, तिक्सा, अलगोटी, कास्टल रॉक या भागामध्ये मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.